कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. गवळ्या घरी बोबट उठला, माट तयाचे फोडू नको रे. गवळ्या घरी बोबट उठला, माट तयाचे फोडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. आली गवळण कपटी राधा, आली गवळण कपटी राधा, तिच्या संगे तू जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. नंद पाण्यात टाकुनी झोका देते, पाण्यात टाकुनी झोका देते, मारतयाचे खाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. नाम माने पतित पावन, नाम पतित पावन, त्यांचे नाम तू विसरू नको रे, त्यांचे नाम तू विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे.